ठाण्यातील कॅसलमिल नाका येथील मीनाताई ठाकरे चौकात शिवसेनेचे उपनेते, माजी आमदार, माजी महापौर स्वर्गीय अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेल्या मासाहेबांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं मासाहेबांच्या अर्धपुतळ्यास अभिवादन करून गोरगरिबांना फळांचं वाटप करण्यात आलं. मासाहेबांच्या स्मृतिदिन कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मासाहेबांच्या स्मृतिदिन साजरा होत आलाय ते शिवसेनेचे उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या तस्विरीला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर मासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार ठाणे लोकसभे मतदारसंघाचे माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. तर मासाहेबांच्या पुतळ्याची पूजा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गरिबांना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, ठाणे शहर समन्वयक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख महेश्वरी तरे, माजी नगरसेविका विद्या कदम, वृंदावन श्रीरंग विभागाचे विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग प्रमुख नंदा कोथळे तसंच इतर कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील मानपाडा पुलावर आज पुन्हा चौथ्या दिवशीही अपघाताची घटना समोर आली आहे. दोन क्रेनच्या मदतीनं वाहतूक शाखेनं बस बाजूला केली. या बसमध्ये प्रवासी नसल्यामुळे या घटनेत कोणीही जखमी झाली नसल्याची माहिती देण्यात आली आहे. ठाण्यातून घोडबंदरच्या दिशेला जाणाऱ्या मार्गावर आज सकाळी 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट आणि सहाय्यक आयुक्त विजयसिंग भोसले यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य राबवून वाहतूक सुरळीत केली. सकाळी घोडबंदरच्या दिशेनं जाणारी वाहतूक तुलनेनं कमी असल्यानं वाहतुकीवर तितकासा परिणाम जाणवला नाही. नंदुरबार आगारातील ही ST बस असून मानपाडा पुलावर हा अपघात घडला. यातील चालक आणि वाहक सुखरूप असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गणेशोत्सवात गणपती विसर्जन करणं हे मोठं जोखमीचं काम असतं. गेली अनेक वर्ष काही स्वयंसेवक हे काम उत्स्फूर्तपणे करत आहेत.
मात्र दुर्दैवाने याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे गणपती विसर्जन करणाऱ्या युवकांना मानधन द्यावं अशी मागणी मनसेनं ठाणे महानगरपालिकेकडे केली आहे. पालिका प्रशासन कृत्रिम तलाव, लाईट आणि निर्माल्य कलशावर खर्च करते हे योग्य आहे, परंतु जे स्वयंसेवक मदत करतात त्यांच्यासाठी मानधन उपलब्ध करून दिलं जात नाही. जर त्यांना योग्य मानधन दिलं तर ही मुलं विसर्जनाचं काम निश्चितच अजूनही जबाबदारीनं करतील. या मुलांच्या समस्येचा गांभीर्यानं विचार करावा, त्यांना योग्य ते मानधन उपलब्ध करून द्यावं अशी मागणी मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी केली आहे. ठाणे महानगरपालिका धर्मवीर आनंद दिघे जिद्द शाळेत गणेशोत्सवाच्या निमित्तानं पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या गणपतीची मूर्ती कागदी लगद्यापासून तयार करण्यात आली असून या निर्मितीत विशेष क्षमतेच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि पालकांनी एकत्रितपणे सहभाग घेतला होता. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे, परंतु या सणामुळे पर्यावरणावर होणारे परिणाम लक्षात घेऊन शाळेनं यावर्षी इको फ्रेंडली गणपतीची मूर्ती तयार करण्याचा निर्णय घेतला. विशेष क्षमतेच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कागदी लगद्याचा वापर करून गणेश मूर्ती तयार केली आहे. या उपक्रमात पालकांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलाय. शाळेच्या मुख्याध्यापकांनी पर्यावरणाचं रक्षण हा आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं आम्ही विद्यार्थ्यांना आणि पालकांना पर्यावरणपूरक विचार करण्यास प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं. या गणेश मूर्तीच्या स्थापनेनंतर शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आले. तसंच या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली असल्याचं शाळेतील शिक्षकांनीही सांगितलं. वाघबीळ परिसरातील गणपती विसर्जनाच्या अडचणी दूर करण्यासाठी स्थानिक माजी नगरसेविका अर्चना मणेरा आणि समाजसेवक डॉक्टर किरण मणेरा यांच्या वतीनं वाघबीळ खाडीवर खास विसर्जन व्यवस्था उभारण्यात आली आहे, ज्यामुळे नागरिकांना आता सहजतेनं आणि सुरक्षितपणे विसर्जन करता येणार आहे. दरवर्षी गणपती विसर्जनाच्या वेळी वाघबीळ खाडी किनाऱ्यावर चिखलाचा मोठा त्रास होत असे. स्थानिक गावकरी आणि भाविकांना खोल चिखलात उतरून गणपती विसर्जन करावं लागत होतं, ज्यामुळे त्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. या परिस्थितीचा विचार करून यावर्षी भारतीय जनता पक्षाच्या ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका अर्चना मणेरा यांनी खाडी परिसरात एक उत्तम विसर्जन व्यवस्था निर्माण केली आहे. या व्यवस्थेत खाडी किनाऱ्यावर एक तरंग प्लॅटफॉर्म उभारण्यात आलाय, ज्यामुळे भाविकांना आता गणपती विसर्जन करताना चिखलाचा सामना करावा लागणार नाही. यामुळे गणेश भक्तांना सुरक्षित आणि सोयीस्करपणे विसर्जनाची प्रक्रिया पूर्ण करता येईल.
आज भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या उपस्थितीत माजी नगरसेविका अर्चना मणेरा आणि स्थानिक नागरिक कार्यकर्त्यांनी या व्यवस्थेचा पाहणी दौरा केला. यावेळी युवा मोर्चा सूरज दळवी, उपाध्यक्ष सागर भदे, वृषाली वाघुले तसंच स्थानिक ग्रामस्थही उपस्थित होते. विसर्जनाची उत्कृष्ट सोय बघून नागरिकांनी अर्चना मणेरा यांचं मनपूर्वक कौतुक केले. गावातील गणेश भक्तांना यावेळी समाधान व्यक्त केले. आता त्यांना आपल्या लाडक्या बाप्पाला योग्य पद्धतीनं निरोप देता येणार आहे. वाघबीळ परिसरातील या विशेष व्यवस्थेमुळे गणपती विसर्जनाची प्रक्रिया आता अधिक सुलभ आणि सुरक्षित झाली आहे. अर्चना मणेरा आणि डॉक्टर मणेरा यांच्या या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांच्या समस्या दूर होणार असून गणेश भक्तांसाठी ही एक सकारात्मक बदल ठरणार आहे.
आज घोडबंदर भागामध्ये वाघबीळ गावामध्ये आपण बघताय की ही वाघबीळची खाडी आहे आणि या खाडीमध्ये गेली अनेक वर्ष गणपती बाप्पाचं जसं आगमन धूमधडाक्यात होतं तसं विसर्जनही होतं. परंतु हे विसर्जन होत असताना ज्या वेळेला भरती नसते दुसऱ्या दिवशी, त्यावेळेला गणेश मूर्ती ह्या खाडीच्या कॉर्नरला येतात आणि मग त्या गणेश मूर्तीचं त्या ठिकाणी वेगवेगळे अवयव बघितले जातात आणि विटंबना ही बघवत नाही आहे डोळ्यांनी आणि हे होऊ नये, उशिरा का होईना हे महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं. परंतु आमच्या ह्या भागातील नगरसेविका अर्चना मनेरा आणि किरण मनेरा यांनी गणेश भक्तांना ही व्यवस्था या ठिकाणी मोठा प्लॅटफॉर्म उभा केला आहे, जेणेकरून गणेश मूर्तीचं विसर्जन हे खोल भागात व्हायला पाहिजे, जेणेकरून ती मूर्ती ही कॉर्नरला येणार नाही आहे आणि त्यामुळे गणेश भक्तांना त्या ठिकाणी विसर्जन करताना चांगली व्यवस्था करणे हे आपलं स्वतःचं कार्य समजून स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी प्लॅटफॉर्म उभा केला आहे. माझी वाघबीळमधल्या सर्व गणेश भक्तांना आणि वाघबीळ गावामधील जे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत त्या ठिकाणी उद्या गणपतीचं आगमन होणार आहे. सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी पाहणी करून आपल्या सर्व गणेश मूर्तीचं जसं धूमधडाक्यात आगमन होणार आहे तसंच विसर्जन पण त्या ठिकाणी योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे आणि हा लाभ त्यांनी या ठिकाणी घ्यावा एवढीच गणेश भक्तांना विनंती करतो.